हं.
आत्ता जे तुझी औकात काय मध्ये तुम्हाला दिसतायत, तर ते सगळे आम्ही वेगळ्या कामासाठी भेटलो होतो.
त्यामधले. ओके. हं, हं.
आणि मग मी महिनाभर आमची एक Art Space आम्ही डेव्हलप करतोय पळूमध्ये, मुरबाड तालुक्यामध्ये, जी एका गावात आहे, मातीचं अख्खं तिथे सगळं बांधलेलं आहे आम्ही, त्याची एक प्रोसेस सुरू आहे.
बरं. हां. हं. हं, हं.
तर आमच्या त्या आर्ट स्पेसमध्ये आम्ही महिनाभर काम करत होतो या कन्सेप्टवर.
हं.
आणि मग घर, स्वतःचा शोध हे करत असताना गांवनवरी हे पुस्तक मी बरंच अजून दोन हजार अठराला वाचलं होतं.
वाचलं होतं. हं.
आणि मग मी तेव्हा या लोकांना हे वाचून दाखवलं की असं काहीतरी पुस्तक आहे. आणि मग हे करत असताना सतत वेदिका, गांवनवरी हे येतच होतं.
बरं. हं.
आणि मग येतच ती, म्हणजे ती येतच होती.
मध्ये-मध्ये ती यायचीच. हं. हं.
आणि मग वर्ल्ड थिएटर डे होता सत्तावीस मार्चला, तर मग त्या दिवशी आमची प्रोसेस संपणार होती.
हां.
आणि मग असं झालं की पळूमध्ये आमच्या थिएटर स्पेसला, तर तिथे ती संपणार होती.
पळूमध्ये. हां. हं.
आणि मग असं झालं की आपण हे करून बघूया का, म्हणजे जस्ट एक म्हणजे सगळं संपतंय आणि मग नुसतंच नको करायला, त्याचं काहीतरी परफॉर्मन्समध्ये करूया.
हं. बरं.
तर मग ते करत असताना आम्हाला काही सुचतच नव्हतं की काय पद्धतीने आता मांडावं इतक्या दिवसाची प्रोसेस.
कसं करायचं? हं. बरं.
आणि मग आम्ही असंच बोलत होतो आणि मग त्याच्यात एक लाईन मला सुचली की वेदिका